झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे धाराशिव उस्मानाबाद येथील व परिसरातील दिनांक 9 जानेवारी 2026च्या 10 ठळक घडामोडी. आता शिक्षकांना शिक्षण सोडून द्यावे लागणार भटक्या कुत्र्यावर लक्ष. शिक्षण विभागाने काढला आदेश. मुख्याध्यापक व शिक्षकां यांनी परिसरातील भटक्या कुत्र्यावर लक्ष केंद्रित करण्याचे दिले आदेश. अन्न व औषध प्रशासन ठरत आहे कुचकामी. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी गुटखा विक्रेत्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची केली घोषणा. बंदी असलेला गुटखा देखील जिल्ह्यामध्ये सर्वत्र सर्रास विक्री होत आहे. अशा अधिकारी यांच्यामुळे हे विक्रीधारक होत आहेत मस्तवाल व सुस्त. धाराशिव उस्मानाबाद शहरात वाहतूक नियम मोडणाऱ्या 300च्या वर वाहन वर केली वाहतूक पोलिसांनी कारवाई. आकारला जातोय मोठ्या प्रमाणात दंड. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत आमदार तानाजी सावंत विरोधात सर्व पक्ष एकत्र येणार का? भूम व परांड्यात रंगली चवीने चर्चा. धाराशिव जिल्ह्यातील शेतरस्ते होणार मुक्त. शेतरस्त्याचा वादही मिटणार. शेतरस्त्यावर झालेली अतिक्रमणे निघणार व गाव नमुना नकाशाप्रमाणे होणार रस्त्याची सातबारा उतारावर नोंद. यामुळे शेतकरी यांना रस्ता करावा लागणार मोकळा. अंमलबजावणी होणार 3 महिन्यात. तुळजाई मंदिरात आता भक्ताला प्रसादाऐवजी ड्रग्सची मिळणार पुडी. या माजी मंत्री व आमदार तानाजी सावंत यांच्या वक्तव्यामुळे तुळजाई भक्ताच्या भावना दुखावल्याप्रकरणी सावंत यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याविषयी पुजारी मंडळाने दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. मुरुम येथे बाबुराव पाटील यांच्या नगराध्यक्षपदाचा कारभार स्वीकारला. मुरुम येथे मल्हार पाटील यांनी घेतल्या अनेकांच्या भेटी. अधिकार मित्रपदासाठी अर्ज 17 जानेवारीपर्यंत मिळाली मुदतवाढ. याकरिता सविस्तर माहिती पंचायत समिती, तहसील कार्यालय व जिल्हा अधिकारी यांच्या नोटीस बोर्डावर पात्र उमेदवारांनी पाहावी. सूक्ष्म व मध्यम उद्योग अधिकार यांना अधिक उत्पादन क्षमता वाढविण्याकरिता उद्योजकासाठी एकाच व्यासपीठावर कार्यशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे 12 जानेवारी रोजी आयोजित केले आहे. उद्योजकांनी याचा लाभ घेण्याचे केले आवाहन. तुळजापूर विकास आराखड्यात पहिल्या कामाच्या 555 कोटी निविदेस मिळाली मान्यता, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. या होत्या धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभ.